नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाचे आप्पे तयार करणार आहोत. अगदी घरातल्या आहे त्या साहित्यामध्ये आज आपण हे इथं आप्पे तयार केलेले आहेत. वरून अगदी कुरकुरीत होतात आणि आतून अगदी मऊसूत हे आप्पे आहेत ते तयार होतात. अगदी रात्री तयारी करून ठेवली आणि तुम्ही जर सकाळी हे आप्पे तयार केलेत तर अगदी दहा मिनिटात हे आप्पे आहेत ते करून तयार होतात. चला तर मग बघूयात झटपट तयार होणारे हे उपवासाचे आप्पे कसे तयार करायचे ते. उपवासाचे आप्पे तयार करण्यासाठी इथं मी घेतलेला आहे साबुदाणा. इथं साबुदाणा आहे तुम्ही रात्री भिजत ठेवला होता. इथं एक वाटी एवढा मी साबुदाणा आहे तो भिजत घातलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. इकडे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साबुदाणा टाकून अगदी मिक्सरला ऑन ऑफ करत एक तीस सेकंदापर्यंत फिरवून घेतलेला आहे. आणि इथे बघा थोडासा जाडसर असाच मी इथं साबुदाणा आहे तो ठेवलेला आहे. हा जो साबुदाणा आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीनं मी राहिलेला साबुदाणा आहे तोही बारीक करून घेते. इथे सगळा साबुदाणा आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे. आता यानंतर इथं मी दीड बटाटा घेतलेला आहे. इथं बटाटे आहेत ते छान असे शिजवून घेतलेले आहेत आणि इथं आपल्याला हे बटाटे आहेत ते हाताने स्मॅश करायचे आहेत. इथं बटाटा स्मॅश करण्यासाठी स्मॅशरचा किंवा खिसणीचा वापर न करता आपल्याला हे बटाटे हातानेच स्मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपले उपवासाचे आप्पे आहेत ते आप्पे पात्राला चिटकणार नाहीत. यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत हिरव्या मिरचीचे तुकडे, आवडीनुसार कोथिंबीर टाकलेली आहे, एक चमचा एवढं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढं लाल तिखट, अर्धा चमचा एवढा जिरा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे जे उपवासाचे आप्पे आहेत किंवा आपले साबुदाण्याचे आप्पे आहेत त्याचं मिश्रण छान असं करून घ्यायचं आहे. इथं अगदी पाण्याचा एक थेंबही न घालता आपल्याला हे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. अगदी पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण आज हे साबुदाणा आणि बटाट्याचे आप्पे तयार करणार आहोत. इथं जर हे साबुदाणा आणि बटाट्याचे आप्पे करताना तुम्ही पाण्याचा वापर केला तर ते आप्पे पात्राला चिटकतात आणि आप्पे आहेत ते व्यवस्थित होत नाहीत किंवा ते फुगतही नाहीत. इथं छान असं मिश्रण आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला आता या मिश्रणाचे गोल गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघा आपल्या आप्पे पात्रात बसतील एवढेच आपण इथं गोळे तयार करून घेतलेले आहेत. याच पद्धतीनं मी सगळे जे आपले राहिलेल्या मिश्रणाचे गोळे आहेत ते तयार करून घेते किंवा जे आप्पे आहेत ते तयार करून घेते. इथं आपले सगळे उपवासाचे आप्पे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. इकडं आपलं आप्पे पात्र आहे तेही गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी ठेवून घेतलेले आहेत आपण तयार करून ठेवलेले उपवासाचे आप्पे. इथं हे आप्पे आहेत ते आपल्याला झाकून ठेवून अगदी मध्यम ते लहान गॅस ठेवून भाजून घ्यायचे आहेत. इथं एक ते दोन मिनिटापर्यंत आपण आप्प्याला अजिबात हलवायचं नाही. जर तुम्ही आप्पे हलवले तर ते तुटतात, त्यामुळं एक ते दोन मिनिटानंतर आपण इथं आप्पे आहेत ते बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघा एका बाजूने आप्पे आहेत ते छान असे भाजले गेलेले आहेत आणि वरच्या बाजूचाही रंग आहे तो छान बदललेला आहे. इथं अगदी सोनेरी रंगावर हे आप्पे आहेत ते तयार होतात. आता हे आप्पे आहेत ते आपण पलटून घेणार आहोत. इथं सगळे आप्पे आहेत ते मी या पद्धतीनं पलटून घेते.
आणि परत आपल्याला हे आप्पे आहेत ते दुसऱ्या बाजूनेही छान असे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूनेही मी तेल टाकून हे आप्पे आहेत ते एक ते दोन मिनिटापर्यंत झाकून ठेवलेले आहेत आणि आपल्याला हे सोनेरी रंगावर येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तेल टाकल्यामुळं इथं आप्प्याचा रंग आहे तोही छान येतो आणि वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत हे आप्पे आहेत ते तयार होतात. इथे तुम्ही बघा अगदी छान असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. अगदी एकसारखा रंग आलेला आहे आणि खायलाही ते तेवढेच टेस्टी आहेत. इथे अगदी उपवासाला चालणारे गरमागरम असे साबुदाणा आणि बटाट्यापासूनचे आपले जे आप्पे आहेत ते तयार झालेले आहेत. इथे अगदी घरच्या साहित्यामध्ये आज आपण हे उपवासाचे आप्पे आहेत ते तयार केलेले आहेत. याच पद्धतीनं आपण राहिलेल्या मिश्रणाचे आप्पे आहेत तेही तयार करून घेणार आहोत. आणि इथे सगळे उपवासाचे आप्पे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे आपले उपवासाचे आणि साबुदाणा आणि बटाट्याचे आप्पे आहेत ते तयार झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे उपवासाचे आप्पे आहेत ते तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खाल्ले किंवा तसेही खाल्ले तरी अगदी छान लागतात. या उपवासाला हे साबुदाण्याचे आप्पे आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.